आता पुण्याच्या औंध परिसरातील सिंध सोसायटीत आहे आणि आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास याच सिंध सोसायटीच्या परिसरात बिबट्याचं दर्शन झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या परिसरातील काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या बिबट्याचा वावर जो आहे तो कैद झाला आहे. ज्या या ठिकाणी बिबट्या असल्याची माहिती मिळाल्यानंतर खरं तर वन विभागाचे अधिकारी असतील किंवा रेस्क्यू टीमचे सदस्य असतील या ठिकाणी दाखल झाले असून सकाळपासून या बिबट्याचा शोध जो आहे तो या परिसरात घेतला जात आहे. माझ्यासोबत वन विभागाचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, नेमका बिबट्या कुठून आला, किती वाजता दिसला, काय परिस्थिती आहे?
कुठून आला हे सांगणं म्हणजे चुकीचं ठरेल, परंतु आज सकाळी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जेव्हा सिंध आरबीआय कॉलनीतले वॉचमन सीसीटीव्ही मध्ये लाईव्ह बघत होते तेव्हा त्यांना तो बिबट्या दिसला.
बरं.
तिथून तो तीन वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत दिसला. त्यानंतर मात्र बिबट कुठे आहे कुठेच माहित नाही. आम्ही थर्मल ड्रोनच्या सहाय्यानं म्हणजे शोधलं, दुपारी डॉग्स फिरवले, जे काय आपण वापरता येईल फील्ड म्हणजे फील्डवरती आमच्या स्टाफनी पण सर्व एरिया सर्च केला.
बरं, ओके
त्यानंतर अद्याप त्याचं लोकेशन काहीच माहित नाही.
ओके सर, साधारण किती वाजता हा बिबट्या दिसला? त्यानंतर आपण या परिसरात कुठल्या भागात या बिबट्याचा शोध घेतला, त्याचे काही ठसे म्हणजे नेमके पुरावे काय आढळले?
एकतर सर्वात महत्वाचा पुरावा म्हणजे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये लाईव्ह दिसला तो. त्यानंतर त्याचे पगमार्क्स पण, पायाचे पंजे म्हणतो आपण, ते पण आढळले. तसेच त्याचे हेअर्स म्हणजे आपलं केस म्हणतो ना, तर ते पण आढळले आहेत सकाळी.
सर, या परिसरात हा सिंध सोसायटीचा परिसर आहे, या ठिकाणी बऱ्यापैकी झाडी आहे, तर तो बिबट्या आता आहे नाही, नेमकी आत्ताची परिस्थिती काय आहे?
नाही, असं सांगणं एकदम म्हणजे चुकीचं होईल. आम्ही थर्मल ड्रोन्स फिरवले, डॉग्स फिरवले, प्लस आमच्या संपूर्ण स्टाफने आणि रेस्क्यू टीमने पायी पेट्रोलिंग पण केलेले.
बरं,
तर तीन वाजून त्रेपन्न मिनिटानंतर तो कोणत्याही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात किंवा कोणत्याही पब्लिकला दिसलेला नाही.
ओके. पण सर, सर्वात आधी बिबट्या कुणाला दिसला आणि त्यानंतर आपल्याकडे कशी माहिती मिळाली आणि त्यानंतर आपण कुठल्या कुठल्या उपाययोजना या परिसरात केल्या?
सिंध कॉलनीचे जे वॉचमन आहेत ते लाईव्ह सीसीटीव्ही पाहत होते.
ओके ओके
सीसीटीव्ही पाहत असतानाच त्यांना लाईव्ह दिसला बिबट्या.
बरं,
त्यांनी लगेच मोबाईलमध्ये ते रेकॉर्ड केलं आणि रात्री पोलीस फायर फायर ब्रिगेड आणि आम्हाला कॉन्टॅक्ट केला.
ओके.
त्यानंतर विथिन आमचं ऑफिस इथंच आहे जवळ, विथिन दहा मिनिट आमचा स्टाफ आला आणि तिथून हे सर्च ऑपरेशन सुरू झालं.
सर, या परिसरात बिबट्या आला तेव्हापासून नेमक्या काय काय खबरदारी घेण्यात आली किंवा हा बिबट्या नेमका कुठल्या भागातून आलेला असू शकतो किंवा शहरात येण्यामागची कारणं काय असू शकतात?
नाही, याच्या मागे असं म्हणजे लॉजिकली असं काहीच म्हणजे सांगणं म्हणजे ते वावगं नाही ठरणार, सायंटिफिकल सायन्सला धरून होणार नाही ते. तर तो कुठून आला असेल हे नाही सांगू शकत आपण, कोणीच नाही सांगू शकणार.
बरं सर, मग या परिसरातील नागरिकांना आता आपण आवाहन नेमकं काय करतोय? कारण वर्दळीचा परिसर आहे, नेमकी या ठिकाणी माणसाची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते, पाळीव प्राण्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते, तर या ठिकाणच्या नागरिकांना आपण काय आवाहन करतोय?
फक्त या ठिकाणच्याच नाही तर इथून आसपासच्या दहा वीस किलोमीटरची जी फेरी पेरीफेरी म्हणतो आपण, म्हणजे वेताळ टेकडी असू द्यात, इकडचं पुणे विद्यापीठ असू द्यात, तर या सर्वच नागरिकांना असं आव्हान आहे की पहाटेच्या अंधारामध्ये लवकर कोणी फिरायला शक्यतो बाहेर निघू नका.
बरं, ओके.
उजेडामध्ये निघा. उजेड उजेडामध्ये निघताना प्रत्येक माणसाकडे मोबाईल आहे, एक गाणं मोबाईलवरती प्ले करा. काठी जरी रस्त्यावरती आपटत चाललात तुम्ही तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि उघड्यावरती कुठेही अ, शौचासाठी बसू नका किंवा खाली बसू नका, कारण त्याच्या आयसाईटमध्ये जेवढं दिसतं त्याच्यावरती अटॅक होण्याची शक्यता असते.
ओके, तर आपण पाहू शकता पुण्यातील औंध सोसायटीचा हा संपूर्ण परिसर आहे आणि याच परिसरात आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास या बिबट्याचं सीसीटीव्हीच्या माध्यमातून दर्शन झालं होतं आणि जशी ही माहिती मिळाली तेव्हापासून खरं तर या बिबट्याचा शोध घेण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. या ठिकाणी फॉरेस्ट विभागाचे अधिकारी असतील किंवा रेस्क्यू टीमचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मात्र पहाटे चार वाजता सीसीटीव्हीत दिसलेला बिबट्या पुन्हा कुठेही दिसला नाही. पोलीस वन विभागाचे अधिकारी आहेत ते या संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवून आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat video.